नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी या पाठ्यपुस्तकामध्ये कविता क्रमांक दहा बैल पोळा ही कविता अभ्यासणार आहोत. तर बघा मुलांनो, बैल पोळा. बघा, आपण अनेक सण साजरे करतो. उदाहरणार्थ दिवाळी असेल, दसरा असेल, रंगपंचमी असेल, नागपंचमी असेल, असे कितीतरी आपण सण साजरे करतो. त्यातलाच एक आणखीन एक सण आहे बघा, तो म्हणजे कोणता तर बैल पोळा. पण हा जो काही बैल पोळा सण आहे तो सण कुणासाठी असतो तर शेतामध्ये कष्ट करणाऱ्या बैलांचा हा जो हा सण असतो आणि म्हणून या बैलाच्या सणाला काय म्हटलं जातं, बैल पोळा असे म्हटलं जातं. तर बघा मुलांनो, ही जी काही कविता आहे ती कविता हा जो काही सण आहे तो सण कसा साजरा केला जातो यावर आधारित ही काय कविता आहे. सुरुवातीला आपण या कवितेचा थोडक्यात परिचय किंवा त्या कवितेमध्ये काय सांगितलं गेलेलं आहे ते आपण पाहूया. तर बघा, शेतामध्ये शेतकऱ्यांसाठी कष्ट करणाऱ्या बैलांचा सन्मान करण्याचा सण म्हणजेच बैल पोळा. हा सण कसा साजरा केला जातो याचे खुमासदार वर्णन या कवितेत कवींनी केलेले आहे. तर बैलपोळा या कवितेचे कवी आहेत धोंडीराम सिंह राजपूत. धोंडीराम सिंह राजपूत. तर बघा, आपण सुरुवातीला या कवितेचं वाचन करूया आणि त्यानंतर त्या कवितेला आपण सुरुवात करूया. ऐका, वाचा. सण बैलांचा आज पोळा, गोठ्यातील बैल न्हाऊ घाला, मखमली झुली रंगीत शिंगे, कपाळी बांधली रेशमी बाशिंगे, ढवळ्या पवळ्या सजले धजले, गावभर बघा मिरवू लागले. आजच्या दिनी नाही कामधाम, पुरणपोळी खाऊन नुसता आराम. तर बघा, हा जो काय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला काय म्हटलं जातं, पोशिंदा म्हटलं जातं. त्याचबरोबर या शेतकऱ्यांचा मित्र म्हणून या बैलांना मानलं जातं. का तर हा शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये काम करतो, पण तो जेवढं काम करतो तेवढंच त्याच्यासोबत त्याचा जो काही मित्र आहे म्हणजेच बैल, ते देखील शेतामध्ये काय करतात, कष्ट करत असतात आणि म्हणून या शेतकऱ्याची शेती अतिशय चांगल्या प्रकारे पिकली जाते. तर बघा, प्रत्येक जण प्रत्येक सण मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातात, त्याचप्रमाणे हा जो काही बैलांचा सण आहे तो देखील सण साजरा केला जातो. तर बघा मुलांनो, प्रत्येक कडवा आपण पाहूया. सण बैलांचा आज पोळा, गोठ्यातील बैल न्हाऊ घाला. यातले शब्दार्थ बघा. सण, सण म्हणजे काय? उत्सव. सण म्हणजे उत्सव. त्याच्यानंतर बघा गोठा, जनावरांना बांधायची जी काही जागा असते त्याला काय म्हटलं जातं? गोठा म्हटलं जातं. त्याच्यानंतर न्हाऊ घालणे, न्हाऊ घालणे म्हणजे आंघोळ घालणे किंवा स्नान घालणे. तर बघा मुलांनो, आज बैलांचा सन्मान करण्याचा बैलपोळा हा सण आहे आणि आज गोठ्यामधल्या बैलांना आंघोळ घातली. आज सण कुणाचा आहे? बैलांचा, कष्ट करणाऱ्या बैलांचा सन्मान करणारा, सत्कार करणारा, कौतुक करणारा हा बैलांचा सण आहे. आणि म्हणून गोठ्यामध्ये असणाऱ्या या बैलांना काय घातलेली आहे? आंघोळ घातलेली आहे. मखमली झुली रंगीत शिंगे, कपाळी बांधली रेशमी बाशिंगे. शब्दार्थ बघा, मखमली म्हणजे एक तलम मऊ असं काय वस्त्र आहे, अतिशय मऊ प्रकारचं तलमपासून तयार केलेलं, ते तलमपासून तयार केलेलं ते अतिशय मऊ वस्त्र आहे. त्याच्यानंतर झूल, झूल म्हणजे काय? तर बैलांच्या अंगावर पांघरण्याचं एक रंगीत व नक्षीदार असं ते वस्त्र असतं बघा, त्याला झूल म्हटलं जातं. त्याच्यानंतर रंगीत शिंगे, रंगीत शिंगे म्हणजे बैलांना जी काही शिंग असतात दोन, त्या शिंगांना काय केलं जातात? रंगवले, रंगाने रंगवली जातात. आणि कपाळी बांधली रेशमी बाशिंगे. बाशिंग म्हणजे काय तर बघा, बैलांच्या डोक्याला बांधायचे एक आभूषण म्हणजे एक अलंकार आहे बघा, बैलांच्या डोक्याला बांधायचं एक आभूषण. तर बघा, त्याच्या पाठीवर मखमली रंगीत कापड पांघरले, त्याच्या शिंगांना रंगीत बेगड लावली म्हणजेच रंग लावली आणि रेशमी बाशिंगे कपाळावर बांधली, रेशमी बाशिंगे कपाळावर बांधली. पुढे बघा, ढवळ्या पवळ्या सजले धजले, गावभर बघा मिरवू लागले. ढवळ्या पवळ्या बैलांची नावं आहेत बघा, ढवळ्या आणि पवळ्या, सजले धजले, सजणे धजले म्हणजे सुशोभित झाले, अतिशय चांगल्या प्रकारे ते काय झालेले आहेत, तयार झालेले आहेत आणि त्यांना तयार केलं गेलेलं आहे.
गावभर बघा मिरवू लागले. तर बघा या बैलांना काय केलं तर त्यांच्या सणाच्या दिवशी गावातून पूर्ण त्यांची काय केली जाते, मिरवणूक काढली जाते. त्यानंतर बघा आ-, बघा अशा प्रकारे ढवळ्या व पवळ्या या बैलांना सजवले आणि गावभर त्यांची काय केली, मिरवणूक काढली. आजच्या दिनी नाही कामधाम, पुरणपोळी खाऊन नुसता आराम. बघा शब्दार्थ आजच्या दिनी म्हणजे आजच्या दिवशी, बैल पोळा या सणा दिवशी, दिनी म्हणजे काय तर दिन, दिवस. त्यानंतर कामधाम म्हणजे कोणत्याही प्रकारचं कामधंदा नाही किंवा काम करायचं नाही. पुरणपोळी, पुरणपोळी म्हणजे काय, गोड पदार्थ आहे बघा. तर ती कशी करतात, पुरण घालून तयार करतात ती पोळी, त्याला काय म्हणतात तर पुरणपोळी. आराम, आराम म्हणजे विश्रांती. तर बघा आजच्या दिवशी बैलांना कष्टाचे काम करू द्यायचे नाही. पुरणपोळी खाऊन आज त्यांनी फक्त आराम करायचा, विश्रांती घ्यायची. आणि हीच सर्व शेतकऱ्यांची या बैलपोळा सणा दिवशी इच्छा असते. प्रत्येक शेतकऱ्याची एकच इच्छा असते की माझा हा जो काही मित्र आहे तो त्याच्या सणा दिवशी नुसता आराम करणे, पुरणपोळी खाऊन नुसता आराम करणे. तर अशा प्रकारे आज आपण काय केलेलं आहे, बैलपोळा ही कविता पाहिलेली आहोत. या कवितेमधून कवींनी सांगितलं गेलेलं आहे की कष्ट करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक ना एक दिवस काय असतो, विश्रांती मिळावी किंवा विश्रांती मिळाली पाहिजे. आणि प्रत्येकाने हा जो काही सण आहे तो सण मोठ्या उत्साहाने साजरा केला पाहिजे.